आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भिवाजी वरभे विद्यालय तथा कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय बोथली येथे वार्षिक स्नेहसंमेलन तथा क्रीडा संमेलनाचा चौथा दिवस. चंद्रपूर चिमूर बोथली भिवाजी वरभे विद्यालय तथा कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय येथे प्रत्येक वर्षी स्नेहसंमेलन तथा क्रीडा संमेलन आयोजित केले जाते. या संमेलनाचे उद्घाटन माजी प्राचार्य एस. एस. वरभे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्या कुमारी PR Balpande madam होत्या आणि संमेलनाचे पर्यवेक्षक एल. वारसर यांनी केले. सदर या महाविद्यालयात वर्ग पाचवी ते वर्ग 12वी या विद्यार्थ्यांचा समावेश असतो आणि मोठ्या आनंदाच्या वातावरणात स्पर्धा, खेळ महाविद्यालयात आयोजित केले जाते. तसेच आजूबाजूच्या परिसरातील गावातील पालक कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी येतात आणि बोथली, वाहनगाव, खानगाव, सावरी, माकोना, भिवगुंड, खापरी, येरखेडा, आबमत्ता, खडसंगी या ठिकाणचे विद्यार्थी या महाविद्यालयात शिक्षण घेतात. मोठ्या उत्साहात नाट्यकला, नृत्य सादर केले जाते. विद्यार्थीसुद्धा फार उत्सुकतेने भाग घेतात आणि बोथली परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण केले जाते. या कार्यक्रमाचे नियोजन समितीचे शिक्षक Vikhar sir, Sakharkar sir, Motghare sir, Warbhe sir, Lipte, Pittalwar, Sahare sir, Padole sir, Bothe sir, Tambagade sir, Gaikwad sir, Chaple sir, Sarram madam, Kate madam अशा प्रकारे भिवाजी वरभे विद्यालय तथा कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय बोथली येथे संमेलनाचे आयोजन केले जाते. दिनांक 31/1/2024 रोजी संमेलन संपन्न कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रम झाल्यानंतर लगेच भोजनाची सोय महाविद्यालयातर्फे करण्यात आली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेसरे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.